नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम मोजक्या साहित्यामध्ये सोप्या पद्धतीचा व्हॅनिला फ्लेवर स्पंज केक बघणार आहोत. हा बघा केक केवढा मऊ आणि एकदम स्पॉन्जी बनून तयार झाला आहे. याचबरोबर छान जाळीदार होतो, आतपर्यंत खूप छान प्रकारे बेक होतो आणि महत्त्वाचं म्हणजे हा आपण कढईमध्ये बनवणार आहोत. याकरता कुठलंही आपल्याला एक्स्ट्रा ऑर्डिनरी साहित्य लागत नाही किंवा भांड्यांची गरज पडत नाही. खूप सोप्या पद्धतीने आणि झटपट असा हा केक आपण बनवणार आहोत. रेसिपीला सुरू करूया. तर सर्वात अगोदर ज्या भांड्यामध्ये आपल्याला केक बनवायचा आहे त्याला अगोदर आपण असं ग्रीस करून तेलाने तयार करून घेऊया. तर इथे मी कुकरमधला जो डब्बा असतो त्यामध्येच हा केकचा बेस बनवणार आहे. तर इथे बघा तेल व्यवस्थित मी कडेने आणि तळाला छान लावून घेतलं आहे, ब्रश करून घेतलं आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर छान गोल आकाराचा बटर पेपर कट करून तुम्ही ह्या डब्यामध्ये ठेवू शकता आणि बटर पेपर जर नसेल तर असं डब्याला तेल पसरून घ्यायचं, त्यावर मैदा घालायचा आणि छान एकसारखं सगळ्या बाजूने हा मैदा जो आहे तो पसरून घ्यायचा आहे. कडेलासुद्धा हा मैदा चांगला लागायला हवा, कारण बेक केक जो आहे तो छान वरपर्यंत बेक होतो आणि कडेने सुद्धा छान याला मैदा आपल्याला असा लावून घ्यायचा आहे. तर इथे हे भांडं मी तयार करून घेतले. आता हे साईडला ठेवून देऊयात. इथे माझ्याकडे दोन ते तीन चमचा पिवळ्या रंगाची टुटी फ्रुटी आहे, वेगवेगळ्या रंगाची घेऊ शकता. यात एक चमचा मैदा घातला आहे. मैदा चांगला टुटी फ्रुटीबरोबर मिक्स करून घ्यायचा आहे आणि हे सुद्धा आता आपण साईडला ठेवून देऊयात. आता इथे आपल्याला कढईमध्ये हा केक बनवायचा आहे, त्याकरता कढई लो फ्लेमवर गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये असा मी इथे स्टीलचा स्टँड ठेवला आहे किंवा एखादी प्लेटही ठेवू शकता जर स्टँड नसेल, आणि झाकण लावून लो फ्लेमवर आता बॅटर तयार होईपर्यंत आपल्याला प्रीहीट करायला ही कढई ठेवायची आहे. इथे मी सर्व मेजरिंग कप वापरलेत साहित्य मोजण्याकरता. तुम्ही कुठल्याही प्रकारची स्टीलची वाटी जर असेल ती एक वाटी घ्या आणि त्याने सर्व साहित्य मोजून घ्यायचे, बिलकुल प्रमाण चुकत नाही. आता जसं मी ते सांगितलं, अर्धा वाटी इथे मी रिफाईंड ऑइल घेतलं आहे. सेंटेड तेल घेऊ नका, ज्याला जास्त वास असतो, जसं शेंगदाण्याचं तेल असेल किंवा मोहरीचं तेल असेल इत्यादी. सिंपल आपल्याला इथे रिफाईंड ऑइल घ्यायचं आहे. आणि ते मेजरिंग कप कपनी जर मोजलं तर इथे बघा पाऊण कप मी इथे पिठी साखर घेतली आहे. साधी आपली साखर मिक्सरला फिरवून घ्यायची आणि सांगितल्याप्रमाणे जर स्टीलच्या वाटीचं माप घेणार असेल तर ती पाऊण वाटीभर साखर ह्या तेलाबरोबर छान विरघळून घ्यायची किंवा चांगली एकजीव करून घ्यायची, एकत्र करून घ्यायची आहे. असं मिश्रण एकत्र तयार झालं की यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. सो साधारण इथे मी अर्धा कप दूध घेते. दूध तापवलेलं आहे, ते थंड झाल्यानंतर इथे मी वापरते. दूध, पिठी साखर, तेल हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, मिसळून घ्यायचं आहे. तर इथे हे मिश्रण तयार झालं आहे. आता हा केक ना मी मैद्याचा बनवते, तर यामध्ये आपल्याला आता मैदा घालायचा आहे. तर साधारण दीड वाटी इथे मी मैद्याचा उपयोग करणार आहे. मैदा घेताना असं चाळणीवर आपल्याला हा चाळून घ्यायचा आहे. मेजरिंग कपने दीड कप इथे मी मैदा घेतलेला आहे.
केक चांगला स्पंजी आणि जाळीदार होण्याकरता यामध्ये आपल्याला घालायची अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि पाऊण चमचा बेकिंग पावडर. पोहे खाण्याची चमच्याने सुद्धा हेच प्रमाण घ्यायचं आणि जर दोन्ही तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर इथे तुम्ही दीड सॅचेट इनो फ्रूट सॉल्ट घालू शकता लेमन फ्लेवरचं. आता हे चांगलं चाळून घ्यायचं. चाळून घेतल्यामुळे बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर छान सर्व मिश्रणाबरोबर लागला जातो किंवा पसरला जातो आणि यामध्ये मैद्याच्या गाठी बिलकुल राहत नाही. आता सर्व साहित्य चांगलं फेटून घ्यायचं आहे. मैदा चांगल्या मिश्रणाबरोबर एकजीव करून घ्यायचा आहे. थोडंसं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये ना जी आपण टुटी फ्रुटी साईडला ठेवून दिलेली आहे मैदा लावून ती आपण यामध्ये टाकून घेऊयात आणि थोडीशी मी शिल्लक ठेवली आहे गार्निशिंग करण्याकरता. आणि मुख्य म्हणजे यामध्ये आता आपल्याला व्हॅनिला इसेन्स टाकायचा आहे. तर साधारण अर्धासा चमचा इथे मी व्हॅनिला इसेन्स घेतलं आहे. याने केकचा जो फ्लेवर आहे किंवा जी चव आहे, जो स्वाद आहे खूप छान येतो. आता चांगलं हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. हे मिश्रण मला थोडंसं घट्टसर वाटतंय तर यामध्ये मी आणखी दूध घालणार आहे. तर साधारण पूर्ण इथे पाऊण कप दुधाचा वापर झालेला आहे ह्या बॅटरमध्ये. आणि बघा फेटताना एकाच दिशेने एकाच डिरेक्शनने आपल्याला हे बॅटर फेटत जायचं आहे. कुठलंही केकचं बॅटर असेल तर एकाच डिरेक्शनने आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर इथे बघा अशा कन्सिस्टन्सीचं हे बॅटर तयार झालं आहे. आता तयार झाल्यानंतर ताबडतोब जो आपण डब्बा तयार करून घेतला आहे केक लावण्याकरता त्यामध्ये हे बॅटर ओतायचं. असा हलकासा आपल्याला हा टॅप करून घ्यायचा आहे. म्हणजे यामध्ये जर एअर बबल असतील किंवा बॅटर कुठे सैलसर राहिलं असेल तर छान ते सेट होईल. आता वरतून गार्निशिंगसाठी टुटी फ्रुटी टाकली आहे आणि थोडेसे बदामाचे काप घातलेत. आवडीनुसार काजू किंवा इतर ड्रायफ्रूट्स किंवा काहीही तुम्ही इथे गार्निशिंगसाठी वापरू शकता. बॅटर तयार होण्यामध्ये साधारण दहा ते पंधरा मिनिटं लागलेले आहेत आणि तोपर्यंत कढाई छानपैकी प्रीहीट झालेली आहे. अगदी आतनं वाफ निघते गरम. आता यामध्ये हा डब्बा आपल्याला ठेवून द्यायचा आहे आणि झाकण ठेवून द्यायचं. तर साधारण मला हा केक बनवण्यासाठी पस्तीस ते चाळीस मिनिटे लागली आहे. यापेक्षा कमीही वेळ तुम्हाला लागू शकतो किंवा जास्तही लागू शकतो. वीस मिनिटात बघा हा केक साईडने खूप छान बेक व्हायला लागला आहे. आतमध्ये अजून कच्चा आहे. आणि बघा इथे साधारण चाळीस मिनिटे झालेली आहे आणि साईडने खूप छान लालसर रंग आला आहे आणि आतली जी बाजू आहे किंवा मध्यभागी बिलकुल ओलसर राहिलेलं नाही आहे, सुकल्यासारखं वाटतोय. तर यामध्ये मी सुरी घालून बघितली, बघा बॅटर बिलकुल तळापर्यंत छान बेक झालं आहे आणि चिकटलेलं नाही आहे सुरीला. महत्त्वाचं म्हणजे जर बॅटर सुरीला चिकटलं गेलं तर पुन्हा तुम्ही यावर झाकण ठेवून दहा मिनिटासाठी हा केक बेक व्हायला ठेवू शकता. आता डब्बा मी छान थंड होऊ दिला आहे रूम टे रूम टेम्परेचरला आणि सुरीच्या मदतीने साईडच्या कड्या मी लूज करून घेतल्या. आता हा एका प्लेटमध्ये सर्व करण्यासाठी किंवा डिमोल्ड करण्यासाठी असा डब्बा मी उलटा करून घेतला आहे. वरतून डब्बा थोडासा असा टॅप करून घ्यायचा म्हणजे त्याचा बेस सुटतो. आणि बघा खूप छानपैकी हा जो केक आहे तो डिमोल्ड झाला, डब्यातनं मस्तपैकी निघालेला आहे. तुम्ही याचा लेअर बघू शकता केवढी फुगल्या गेलेली आहे. खूप छान स्पॉन्ज याचा तयार झाला आहे.
एवढ्या बॅटरमध्ये साधारण आपल्याला डबल साईज केक इथे बनवून तयार मिळतो. आणि घरच्या घरी बघा खूप सोप्या पद्धतीने आणि मोजक्या साहित्यामध्ये अतिशय मस्त असा केक बनवून तयार होतो. नक्की रेसिपी करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. लहान मुलेसुद्धा अगदी आवडीने खातील. नक्की रेसिपी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच एका छानशा मस्त रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.